SANGLI जिल्ह्याची लोकसंख्या 14 वर्षात केवळ 4 लाखांनी वाढली आहे. देशातील जनगणना 4 वर्षांपासून रेंगाळली असली तरी आधार कार्ड धारकांच्या संख्येनुसार जिल्ह्याच्या लोकसंख्येचा आणि वाढीचा अंदाज बांधला जाऊ शकतो. 2011मध्ये झालेल्या जनगणनेनुसार जिल्ह्याची लोकसंख्या 28,22,143 एवढी झाली होती. 2025मध्ये आधार कार्ड धारकांची संख्या तब्बल 32,16,921 एवढी झाली आहे. त्यामुळे मागील 14 वर्षात लोकसंख्येत सुमारे 4 लाखांची वाढ झाल्याचं दिसून येते. मागील 50 वर्षातील दशकवाढीचा विचार करता ही वाढ काही अंशी कमी दिसून येते आहे. देशात 2021ची जनगणना झाली नाही तरीही आधार कार्डाच्या संख्येवरून लोकसंख्येचा अंदाज येतोय. जन्मलेल्या बाळापासून आता आधार नोंदणी सुरू झाल्याने बहुतांशी प्रमाणात अंदाज खरा ठरू शकतो. जिल्ह्यातील 1971 ते 2025 पर्यंतच्या आकडेवारीचा अभ्यास केला तर नागरीकरणाचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याचं दिसून आले. 2 किंवा एका मुलावर शस्त्रक्रिया करण्याचे प्रमाण वाढल्याने 54 वर्षात सगळ्यात कमी लोकसंख्या वाढ 2001 ते 2011 या दशकात नोंदवली गेली. तालुकानिहाय आधार कार्ड धारकांची संख्या पाहता मिरज तालुक्याची लोकसंख्या अधिक दिसते. 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येची सर्वाधिक घनता मिरजेच्या शहरी भागात तब्बल 4021 प्रतिचौरस किलोमीटर नोंदली होती, तर सर्वात कमी घनता जत तालुक्यात 147 एवढी नोंदली गेली होती. Bureau report, SBN Marathi, Sangli.